उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्यात आणि मुलांना घेऊन गावी फिरायला जायच्या आधी हा ब्लॉग झालाच पाहिजे.
नमस्कार. Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आपला पहिला अभिवाचनाचा 4 भाग कंप्लीट झालेत. आता आपण याची दुसरी मालिका सुरू करतोय, ती म्हणजे बटाट्याची चाळ. सो पु ल देशपांड्याचं जे अतिशय गाजलेलं असं पुस्तक आहे ते म्हणजे बटाट्याची चाळ. यातला भ्रमण मंडळ हा लेख आपण वाचणार आहोत. त्या लेखातले काही सिलेक्टेड उतारे वाचूयात आपण. बटाट्याच्या चाळीच्या भ्रमण मंडळाचे हे 4 सभासद ज्या दिवशी पुण्याच्या प्रवासाला निघाले तो दिवस सोन्याच्या अक्षरात लिहिणे महागात लागले असले तरी कसल्या तरी अक्षरात लिहिणे अत्यावश्यक होते. या दिवसासाठी गेले 2 महिने अट्टहास केला होता. त्रिलोकेकर शेठचा उत्साह तर पॅन्टवरच्या पट्ट्याला न जुमानणाऱ्या त्यांच्या वंश परापरागत पोटासारखा ओसंडत होता. त्या नादात त्यांनी बाबलीबायखेरीज सर्वांना इडियट म्हणून घेतले. काशीनाथ नाडकर्णी आणि त्रिलोकेकर यांनी हॅट्स घातल्या होत्या. त्रिलोकेकरांची फ्लॅट हॅट होती. स्टाफच्या क्रिकेट मॅचला ते वर्षातून एकदा ती हॅट घालतात. काशीनाथ नाडकर्ण्यांनी नवीन हॅट घेतली होती आणि तिचा पट्टा हनुवटीवरून ओढला होता. पॅन्टच्या पट्ट्याला त्यांनी कुणी त्यांना सांगितलं कोण जाणे, पण चाकू लावला होता. बाबू काका खरे मात्र नेहरू शर्ट, जाकीट आणि गळ्यात दोन्ही बाजूंना पिशव्या लटकवून उभे होते. त्यांनी डोक्याला काळी टोपी घालून ट्रॅम कंडक्टरच्या कपाळावर येणाऱ्या दिव्याच्या शेडसारखे पोस्टकार्ड त्या टोपीत खुपसून गंमत आणली होती. आणि कोचरेकर मास्तर खाकी अर्ध्याहून कमी तुमान, तिला जिथं जिथं म्हणून खिसे करणं शक्य आहे तिथं तिथं खिसे, प्रत्येक खिशात काही ना काहीतरी कोंबलेले. कमरेच्या पट्ट्याला शिट्टी, दोरी, चाकू, उजव्या खिशात चमचे, डाव्या खिशात बॅटरी, खाकी शर्टच्या उजव्या खिशात डायरी, 7-8 पेन्सिली आणि लिंबू, मागल्या खिशात पक्क्यांचा कॅट, गळ्यात पाण्याची पिशवी, दुसऱ्या खांद्यावरून बॉक्स कॅमेऱ्याचा पट्टा, पाठीवरच्या हवरसॅकमध्ये सतरंजी, हातात वळकटी, पायात ब्राऊन कॅनव्हासचे बूट, पोटरीवर ट्रॅफिक पोलीस बांधतात तशा पट्ट्या, गळ्यात मफलर आणि लाठीला पुरी भाजीचा डबा बांधून या जाण्यासी परत न येणे असा चेहरा करून उभे राहून छत्री घ्यायची राहिली म्हणून कुरकुरत होते. वडील बंधूंची मेसापोटेमियाची लढाईत मिळालेली हॅट त्यांच्या डोक्यालाच काय पण जवळजवळ हनुवटीपर्यंतच्या पुऱ्या चेहऱ्याला बसत होती. हे झाले जंगम सरदारात मोडणारे सामान. त्याशिवाय ट्रंका, वळकट्या, काशीनाथ नाडकर्ण्यांचा पेटारा वगैरे स्थावर मलमत्ता होतीच. काशीनाथ नाडकर्ण्यांच्या मुलाने व्हिक्टोरिया आणली. त्यात प्रथम कशा रीतीने सामान चढवता येईल याचा सार्वजनिक विचार झाला. आधी ट्रंका आणि पेटारे चढवा, एक सूचना.
छे, आधी तुम्ही बसून घ्या. दुसरी सूचना. असं करा, आधी कोचरेकर मास्तर तुम्ही चढा. नको, त्रिलोकेकर शेठ तुम्ही चढा किफियन कॅरियर घेऊन. त्यापेक्षा बाबू काकांना बसू द्या. बाबू काका, गळ्यातली पिशवी काढा. नाडकर्णी, हॅटचा पट्टा घट्ट करा. कोचरेकर मास्तर, पाण्याची पिशवी गळते तुमची. अशा काही प्रामाणिक सूचनांचा तडाखा चालू असताना गॅलीतून अगं बाई, कोचरेकर मास्तर का ते? मला वाटलं समोरच्या चाळीतला गुरखाच आहे. त्रिलोकेकरीण बघ कशी पुढं पुढं करते. असले उद्गार काढण्याचे कार्य भगिनींनी स्वीकारले होते. आणि एकूण हा काहीतरी नकलांचा कार्यक्रम चाललाय अशा आनंदानं मुलं खिदळत होती. शेवटी सामान आणि त्यामागून प्रवासी मंडळी चढली. कोचरेकर गुरुजींना व्हिक्टोरियावाल्याने आपल्या शेजारी घेतले. वर चढताना त्यांची अर्धी विजार दिव्यात अडकून 1-2 मिनिटं खोटी झाली. परंतु ह्या सर्व गडबडीत उत्साह होता. व्हिक्टोरियावाल्याने चाबूक आणला तो प्रथम त्रिलोकीकरांना शेकहँड करायला आलेल्या त्यांच्या ब्रदर इन लॉनच्या कानसुलाशी सलगी करून नंतर घोड्याच्या पाठीवर बसला. एक जोरदार गचका बसला. सर्व मंडळी व्हिक्टोरियात सामानासकट चपखल बसली. सो आजच्या ह्या बटाट्याच्या चाळीतला भ्रमण मंडळ या लेखातला हा एक छोटासा उतारा होता. तुम्हाला हे अभिवाचन कसं वाटतंय हे आवर्जून सांगा आणि ही मालिका आपण अशीच क्रमशः करूया. धन्यवाद.
या उन्हाळ्याच्या सुट्टीत मुलांना घेऊन भरपूर फिरण्याचा, आपल्या गावी जाण्याचा आनंद मनसोक्त लुटा.